नमस्कार. आज मी सामाजिकच विषय आहे, कायद्याशी म्हणजे नियमांशी निगडीत असा, ह्या विषयावर बोलते. आपल्याला घरगु घरात वीज पुरवठा होतो, ते गॅस, पाईप गॅस असेल तर पाईप पुरवठा होतो, केबल असेल तर आपण केबल वगैरे घेतो वगैरे. तर जे काही आहे त्याचं आपण मासिक बिल वगैरे व्यवस्थित नाही हे केलं की ते त्याचा पुरवठा तोडण्यात येतो, तो त्याचं कनेक्शन कापण्यात येतं. आणि मग त्याच्यासाठी मग आपल्याला जर उशीर झाला तर दंड भर आकारण्यात येतो. आणि हे सगळ्यांच्याच बाबतीत सगळ्यांनाच हा नियम आहे. एक आपण शासकीय नोकरीमध्ये लागलो आणि आपण शासकीय नोकरीमध्ये लागल्यावर प्रत्येक जर कोणी क्वार्टर्स अप्लाय केलं तर क्वार्टर्स अप्लाय करताना प्रत्येकाला त्याचे जे नियम आहेत त्या नियमावर सही केली जाते की कधी ते क्वार्टर कुठल्या कुठल्या परिस्थितीत त्यांना परत करावे लागतील, नोकरी गेल्यावर किती दिवसात आणि नोकरी गेली किंवा सोडली तर किती दिवसात, निवृत्त झाल्या, हे सगळे नियमावलीवर सही करावी लागते. आणि तेव्हा आपण आणि त्याच्यावर आपण जागरूक असताना सही करतो. म्हणजे या सगळ्या नियमावली आपल्याला माहीत असतात की ह्या ही नोकरी आपली गेली, ही नोकरी आपण सोडल्यावर किंवा आपण निवृत्त झाल्यावर एवढ्या दिवसामध्ये आपल्याला ही जागा सोडायची आहे. पण बरेच आणि हा जन खूपदा बघितला तर खालचे क्लास फोर कर्मचारी, क्लास थ्री कर्मचारी ह्याला ह्या बाबतीत एकदम नियम पाळतात बहुतेक वेळेला. कारण मी बऱ्याच आमच्या मी पोलिसांच्या मुलींना पाहिलेलं आहे की जर बाबांचं नोकरीमध्ये असताना ऑन ड्युटी निधन झालं, ती मोठी मुलगी शिकणारी होती, बाकीची मुलं लहान होती, वय किंवा मो मुलगा असू दे मुलगी असू दे, पहिलं मोठं अपत्य शिक शिकणार होतं, हा शेवटचं वर्ष जरी इंजिनिअरिंगचं होतं पण तेवढ्या दिवसामध्ये ते इंजिनिअरिंग पूर्ण होईल की नाही, होणार नाही, अशा वेळेला मुलांनी ते त्या अपत्याने शिक्षण सोडून फक्त जागेसाठी वडिलांच्या जागेवर नोकरी केलेली आहे. आणि आपलं करिअर, कारण मुंबईसारख्या ठिकाणी जागा दुसरी मिळत नाही, आपली भावंडं मागची शिकतायत, आपण कुठे जाणार ह्या विचाराने मग ब वडिलांच्या ह्याच्यामध्ये अप्लाय करून त्या पद्धतीने ती क्वार्टर्स ठेवून घेतलेली आहे, म्हणजे जेणेकरून पुढच्या काळामध्ये कमीत कमी त्याची सर्व्हिस होईपर्यंत ती जागा त्यांना राहील. आता जो ना माणूस नियमाने नोकरीतून निवृत्त होणार त्याला माहीत असतं की मी ह्या ह्या, कारण ज्या दिवशी तुम्ही नोकरीला लागता त्याच वेळेला तुमची निवृत्तीची दिवस हा ठरलेला असतो की ह्या वेळेला तुमची निवृत्ती आहे. अगदीच काय अपरिहार्य कारणाने तुम्ही व्हॉलंटरी घेतली किंवा तुम्हाला काढून टाकलं तर अदरवाईज तुमची नोकरी निवृत्तीची तारीख फिक्स असते. आणि अजून अजूनपर्यंत असं झालं नाही की तुमचं वर्ष वाढवलं आहे वगैरे, एक्सटेंड केलं वगैरे, तसं काही झालं तर तुम्हाला तेवढा वेळ एक्सटेंड केलेल्या वेळेमध्ये तुम्हाला ते घर वापरता येतं आणि पुन्हा त्याच्या वेळेला ती लिखापडी होते. आता हे न नेते मंडळी वगैरे, खासदार, आमदार वगैरे ह्यांच्या नेहमी आपण बातम्या ऐकतो की ह्यांचे क्वार्टर्सच्या बाबतीत नेहमी वादावादी असते. फक्त मी माझ्या माझ्या ह्याच्यामध्ये मी हेमवंती बहुगुणा ह्यांनी अगदी तात्काळ सोडलेलं माझ्या वाचनात आलं आणि तसंच सुषमा स्वराज सुषमा स्वराज यांनीसुद्धा तात्काळ जशी आपण त्याने केलं की आम्ही हे सोडतो आहे त्यांचं पद आणि त्यांनी लगेच ते रू घर सोडलं आहे. म्हणजे ते इतकं सुंदर. आणि तुम्हाला सांगते, दिनेश राजाबद्दल तर तुम्ही सगळ्यांनीच ऐकलं असेल. आत आत्ता सर्वोच्च ह्याच्यात ते चंद्रचूडांचं पण आवा चाललेलंच आहे. हे शरद यादव ह्यांना ते जागा मिळावी म्हणून त्यांनी काय काय प्रकार केलेले ते पण आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे. आता नवीन चाललं आहे ते उदित राज. आता उदित राज हे आणि त्यांची मिसेस दोघंही शासकीय ह्याच्यामध्ये प्रथम म्हणजे त्याला गॅझेटेड ऑफिसर म्हणतात तशा पोस्टला होते. उदित राज नंतर राजकारणात आले ते आणि मिसेसच्या नावावर ते शासकीय घर होतं. शासकीय घर, मिसेस त्यांची दोन हजार तेवीसमध्ये रिटायर्ड झाली आणि त्यांनी त्यावेळेला त्यांच्या वडिलांच्या आजारपणाचं कारण दाखवून ते एक्सटेंड केलं आणि त्याच्याबद्दलचं जी काय दंड देणं आहे किंवा आगाऊ रक द्यायची आहे ती देऊन दोन हजार पंचवीस मेपर्यंतची तारीख होती. एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांना ते घर वापरायला दि अलाव केलं होतं. त्याच्यानंतर ते घर त्यांनी खाली करून जायला पाहिजे होतं. आणि मग मधल्या काळामध्ये बरेच त्यांच्या नोटिसा वगैरे झाला आणि परवा त्यांना घरात त्यांचं सामान सगळं काढून बाहेर ठेवलं आणि त्यांना सांगण्यात आलं की आता तुम्ही ह्या घरामध्ये राहता येणार नाही. आता निवृत्तीची तारीख त्यांना माहीत होती, सगळं माहीत होतं आणि असंही नाही लाखोने पगार होता. एक घर आणि नसणार रेकॉर्डवर असं मला तरी वाटत नाही. त्यांच्या आई आणि हे काढलं तर त्यांचं घर कुठे कुठे जागा आहे हेही कळेल. पण गव्हर्नमेंटची जागा घ्यायची लाटायची ही वृत्तीच झालेली असते अश बऱ्याच जणांची. त्यात आता त्यांची त्यांना घर खाली करायला सांगितलं लगे आता आले कशावर? तर मी दलित आहे म्हणून आणि मी काँग्रेसचा आहे म्हणून. आता हे दलित कार्ड म्हणजे काय मजाच आहे. तुम्हाला नोकरी पण दलित आहे म्हणूनच मिळाली होती ना. त्या नोकरीचा पगार खाल्लात, सगळं केलं आणि आता नोकरी रिटायर्ड झाल्यावर सुद्धा मी दलित आहे, मी दलित आहे म्हणून ती हे करणार. अहो, त्या बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानाप्रमाणेच तुम्हाला दिले काढतायत ना बाहेर, त्याच्या बाहेर तर नाही करतायत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या संविधानामध्ये हक्काबरोबर कर्तव्य पण दिलेली आहेत. आपण नेहमी हक्क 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 म्हणून भांडतो, तेव्हा कधीतरी कर्तव्य पण पाळा. तुम्हाला जी ज्या वेळेला निवृत्त होणार त्याच्यानंतर एक का ठराविक कालावधी दिलेला असतो, त्या कालावधीमध्ये आपली सोय करून, पर्यायी सोय करून तिथून स्वतःहून स्वतःची इज्जत आणि स्वतःच्या जातीची इज्जत असेल नसेल ती घालवून कशाला जगापुढे जात जात घेऊन येता, मला खरंच कळत नाही. प्रत्येक वेळेला मागे पण काही झालं की जात, तुम्हाला फायदा घेताना तुमची जात विसरायला होतं, त्यावेळेला अगदी शिक्कामोर्तब करून तुम्ही जाताना ह्या वेळेला कुठे प्रत्येक ठिकाणी तुम्ही बाबासाहेब तुम्ही स्तुती करताय का निंदा करतायत विचार करा. हा बाबासाहेबांचा आदर करताय का अनादर करताय थोडा विचार करा. संविधानाप्रमाणेच जे नियम बनवलेले आहेत क्वा शासकीय निवासासाठी तेवढ्या अवधीत तुम्हाला ते घर सोडायला पाहिजे होतं, मानाने सोडायला पाहिजे होतं. ते न करता तुम्हीच स्वतःचा अपमान तर करताच आहात. तुमची लाज जाते ह्याच्याबद्दल मला काही नाही वाटत, पण तुमची जेव्हा लाज जायला लागते तेव्हा तुम्ही जातीचं राजकारण आणता आणि बाबासाहेबांना आणता, त्याचं मला खूप वाईट वाटतं. तुमच्या ह्याच्यावर तुम्ही लढ हे करा ना. तुमच्या स्व स्व बा बाबासाहेबांनी कुठलाही प्रकारचं आरक्षण नसताना, काही नसताना बत्तीस छत्तीस काय त्यांचं जे काय रेकॉर्डिंग आहे त्याप्रमाणे डिग्र्या मिळवल्या. तुम्ही काय करता? त्याच्यानंतर एकही छत्तीस घे एवढं आरक्षण मिळालं, छत्तीसवाला मिळाला, दुसरा आंबेडकरी झालेला नाही आहे. एवढं मिळून सुद्धा त्यांना कसली फॅसिलिटी नसताना जर तो माणूस करू शकला, मग तुम्ही काय करायला पाहिजे होतं आता फॅसिलिटी मिळाल्यावर? मग कमीत कमी त्यांचा अपमान तरी करू नका ना. तुम्ही माझं ऐकता ह्याबद्दल मी खूप आभारी आहे.